नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील, मनीषा ॲग्रो सायन्सेसचा प्रतिनिधी. आज एका पीक पाहणी प्रात्यक्षिक ह्या कार्यक्रमाअंतर्गत एका शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आलो होतो आणि आज मनीषा ॲग्रो सायन्सेसचे कोणते प्रोडक्ट्स त्यांनी वापरलेले आहेत आणि कसा रिझल्ट आलेला आहे हे पाहण्यासाठी ॲक्च्युली मी आज प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आज शेतकऱ्यांच्याकडे आपल्याला ऐकायचं आहे त्यांचं मनोगत. दादा, आपली ओळख करून द्या.
माझे नाव अमोल गोरख शिंदे, गाव खडकेवाडी, तालुका करमाळा.
अं, आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सात झिरो त्र्याण्णव झिरो सात झिरो एक झिरो चार झिरो सदुसष्ट.
ओके. अं, दादांचा आता इथं साडेचार पाच महिन्याचा केळीचा प्लॉट आहे, सुरूचा प्लॉट आहे. ह्यांच्याकडे बुंद्याची साईज होत नव्हती अशी एक ह्यांचं एक अं, म्हणणं होतं किंवा चिंतन त्यांचं चालू होतं की ह्याला काय करता येईल. ओके, ह्यासाठी आपण मनीषा ॲग्रो सायन्सेसचं जे शक्तिशाली बुंदा स्पेशल नावाचं हे जे प्रोडक्ट आहे ते शेतकरी मित्रांनो, हे त्यांना आपण एक आठवड्यापूर्वी म्हणजे सात ते आठ दिवस झाले आणि हे प्रोडक्ट त्यांना आपण वापरायला दिलं होतं आणि हे जे रिझल्ट्स पाहण्यासाठी आपण परत आज ह्यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. वापरताना शेतकऱ्यांनी एक अतिशय एक काळजी घेतली होती की रिझल्ट्स खरे येतात का हे पाहण्यासाठी. आज त्यांनी हे ते ब्लॅक कलरचा एक सेलो टेप वापरला होता. दादा, सात ते सात दिवसात तुम्ही वापरला होता.
हा सर.
ओके. आणि काल ह्यांना रिझल्ट आल्यानंतर सात दिवसानंतर ह्यांनी जेव्हा प्लॉटमध्ये आले, ह्यांनी पाहिलं की हा रिझल्ट चांगला आलेला आहे आणि दादांची यांनी काल माझी भेट झाली आणि ह्यांनी म्हटले की रिझल्ट अतिशय चांगला आलेला आहे, तुम्ही प्लॉटमध्ये या आणि रिझल्ट स्वतःहून पाहून जावा. आणि त्यानिमित्तानं आज आपण इथं आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. आज तुम्ही बघू शकता किमान चार ते पाच बोटाचा फरक आज इथं दिसतोय. आणि पूर्ण केळी बागेचं तुम्ही जर पाहिलं, तुम्ही आता मला म्हटलं की प्रत्येक बुंदा वाढल्यासारखं तुम्हाला स्वतःच ऑब्झर्वेशन आहे की तुम्ही दररोज केळी बागेमध्ये असता, तुम्हाला कळतं बुंदा आधी कसं होता, माझी क्रॉपची क्वालिटी कशी होती, म्हणजे कॅनोपी कशी होती, ह्याचा अनुभव तुम्हाला असतो.
हा. वन. हो, बरोबर आहे.
ह्या दृष्टिकोनातून तुम्ही म्हणला की आज माझ्या प्रत्येक बुंद्याची साईज झालेली आहे.
हम्म. हो.
अं, शेतकरी मित्रांनो, आज प्रत्येक शेतकऱ्याच्या प्लॉटवर गेल्यानंतर आज आम्ही बघतो की प्रत्येक शेतकरी म्हणतो की बुंद्याची साईज होत नाही आहे, त्यासाठी काय करता येईल. ह्यासाठी मनीषा ॲग्रो सायन्सेसनं एक कस्टमाइज प्रोडक्ट हे बनवलेलं आहे. शेतकऱ्यांचं जे क्रिटिकल किंवा एक सेन्सिटिव्ह भाग आहे की बुंदा होण्यासाठी, आणि आज इथं रिझल्ट पाहू शकता तुम्ही. आज ज्या ज्या शेतकऱ्याला आपण दिलेला आहे ह्याचा रिझल्ट हा अतिशय उत्तम आलेला आहे. अ, वापरण्याची स्टेज जर पाहिली शेतकरी मित्रांनो तर केळीमध्ये नव्वद ते शंभर दिवसानंतर जी गर्भधारणा होते, म्हणजे त्याला आपण फ्लावर बड डिफरन्सिएशन स्टेज म्हणतो, इथून पुढे नव्वद ते शंभर दिवसानंतर ते सात महिन्यापर्यंत तुम्ही कधीही एकरी पाच लिटर तुम्हाला हे वापरायचं आहे. अ, ह्याचं प्रमाण फक्त पाच लिटर आहे. आणि महा-, आता बघितलं मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो तर मार्केटमध्ये अनेक सिमिलर प्रोडक्ट्स आहेत, पण ज्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स म्हणजे ह्याच्यामध्ये असणारे प्रत्येक इन्ग्रेडियंट्स कंटेंट हा केळीचा बुंदा वाढवण्यासाठी अतिशय अ, योग्य प्रकारे काम करतो. आत्ताच हा रिझल्ट इथं आलेला आहे आणि असे अनेक रिझल्ट्स आपल्याला आलेले आहेत. तर तुम्ही, अ, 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 दादा, तुम्ही इतर शेतकऱ्यांना